शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे सलग आठव्यांदा आमदार झालेले राधाकृष्ण विखे पाटील यांची राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदावर वर्णी लागली आहे. त्यामुळे संगमनेर आणि तळेगाव येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं एकमेकांना मिठाई भरवून फटाके फोडत जल्लोष साजरा करण्यात आला. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरच्या राजभवनाच्या परिसरात पार पडला. अहिल्यानगर जिल्ह्यातून राधाकृष्ण विखे पाटील यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागल्याचं वृत्त संगमनेर शहरासह तळेगाव येथून येऊन धडकताच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी संगमनेर येथील जनसेवा संपर्क कार्यालयाजवळ बसस्थानकाजवळ तसेच तळेगाव येथील चौफुलीवर विखे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष केला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील आणि संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या जयजयकाराच्या घोषणा दिल्या. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, डॉक्टर सोमनाथ कानवडे, राहुल खताळ, रोहिदास साबळे, भारत गवळी, दिलीप रावल, वाल्मिक शिंदे, राजेंद्र सांगळे, शशांक नमन, संदेश देशमुख, सुयोग गुंजाळ, रोहिदास गुंजाळ, अक्षय वरपे, अमित राठी, शुभम लहामगे, रणजित जाधव, महेश जगताप, सुयोग जोंधळे, महेश हांडे, रणजित गायकवाड, अनिकेत चांगले, पवन कानकाटे, अजिंक्य उपासनी यांच्यासह तळेगाव येथील भाजपचे युवा नेते अमोल दिघे, दत्तात्रय दिघे, योगेश दिघे, राजेश दिघे, दादाभाऊ दिघे, संजय कवाडे, निलेश दिघे, रमेश दिघे, ज्ञानेश्वर जानेकर, विनायक कांदळकर, राहुल उकिरडे, वैभव विघवे यांच्यासह महायुती कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याच्या ऐतिहासिक विजयानंतर आज कॅबिनेटचा जो शपथविधी झाला, त्याच्यामध्ये आमचे नेते राधाकृष्ण विखे साहेब यांना आठव्यांदा विजय झाल्यानंतर आठव्यांदा कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल तमाम संगमनेर व तसेच अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने त्यांचे स्वागत करत आहोत.
सन 2022मध्ये आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी क्रांती घडवली होती, त्यामध्ये आपले नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांनी महसूल मंत्री असताना अतिशय नगर जिल्ह्याला खूप मोठा न्याय देण्याचं काम आदरणीय विखे पाटील साहेबांनी केलं होतं. आज पुन्हा एकदा 8 वेळा आमदार होऊन पुन्हा एकदा मुख्यमंत्री विस्तारामध्ये आदरणीय विखे पाटील साहेबांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ त्यांनी घेतलेली आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने आज गोरगरीब शिवसैनिकांना त्यांनी मोठ्या प्रमाणात न्याय देण्याचं काम विखे पाटील साहेबांनी, आदरणीय सुजयदादांनी केलं होतं. युवकांची जी फळी उभारण्यात आली होती, जे कामं आम्ही विखे पाटील साहेबांकडे घेऊन जातो, अगदी ते एक फोन आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असं जर त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आम्हाला खूप आनंद असा झालेला आहे. त्याचबरोबर आमचे विखे पाटील साहेब आठव्यांदा आमदार होऊन मुख्य याच्यात कॅबिनेटमध्ये मुख्य स्थान त्यांना मिळालेलं आहे. त्यांना आम्ही शिवसेना महायुतीच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो व थांबतो. जय हिंद.
राधाकृष्ण विखे पाटील 8 वेळेस मंत्रिपदाची शपथ घेत आहे. आमदार म्हणून 8 वेळेस निवडून आले. आज शपथविधी झालेला आहे. कॅबिनेटमध्ये त्यांची वर्णी लागलेली आहे. त्यामुळे आज आम्ही जल्लोष इथं साजरा करण्याकरता सगळे महायुतीचे पदाधिकारी जमलेलो आहोत. आज सगळ्यांना आनंद झालेला आहे. त्याच्यामुळे आज फटाके वाजून आनंद साजरा करण्यात आलेला आहे.
आज महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात आपल्या नगर जिल्ह्याचे सुपुत्र माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा कॅबिनेट मंत्री म्हणून शपथविधी झाला. त्यामुळं आज बसस्थानकाच्या परिसरात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मोठा जल्लोष साजरा केला आहे.
काय वाटतंय, काय विजय झाल्याबद्दल? आज मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिपदात स्थान मिळाले, काय वाटतंय तुम्हाला?
या नगर जिल्ह्याला, महाराष्ट्र राज्याला त्यांच्याबद्दल आदर आहे. तर आम्हाला फार आनंद झालेला आहे. तो आनंद आमचा गगनात मावणार नाही.
माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याबद्दल आम्ही सर्वजण बस स्टँड परिसरात जमलेलो आहोत आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी नामदार विखे साहेब यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो.
येस मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.